कविता अशी. आता माझं गावाकडं येणं जाणं दिवसेंदिवस दुरावत गेलं. आता माझं गावाकडे येणं जाणं दिवसेंदिवस दुरावत गेलं आणि मातीलाही तडे गेले, इतकं कोरडं बन कुठून बरं आलं. निरोपावर निरोप येऊनही आता माझा जीव हुरहुरत नाही. निरोपावर निरोप येऊनही आता माझा जीव हुरहुरत नाही. आणि गावाच्या ओढीनं माझे पाय आता घराकडे का बरं वळत नाही. मेटे टेकल्यासारखाच मी तिथल्या तिथे तडफडत राहतो. मेटे टेकल्यासारखाच मी तिथल्या तिथे तडफडत राहतो. एक वेळ येऊन भेटून जा या आईच्या निरोपातल्या कारुण्यानं माझा जीव व्याकुळ होतो. इकडे मी चिमणीसारखा अगदी एकटा एकटा जीव खोप्यात धरून राहतो. मी कधी गेलोच गावाकडे, मी कधी गेलोच गावाकडे तर सगळीच घरची गऱ्हाणी पराणीच्या आळसारखी टोचून टोचून मला रक्तबंबाळ करीत असतात. तेव्हा माझ्या घराच्या सर्व ढासळलेल्या भिंती माझ्यासमोर उभ्या असतात. मी पाठविलेलं पत्र, मी पाठविलेलं पत्र अर्धवट जळालेलं चुलीत, मी पाठविलेलं पत्र अर्धवट जळालेलं चुलीत, मी जळालेल्या शब्दांपाशी आणि माझे सगळे दूर दूर उडून गेलेत पक्षी. दुष्काळानं माझ्या घरादाराला झीट, ह्या दुष्काळानं माझ्या घरादाराला झीट, जगावसही वाटे ना मला इतकं आलेलं वीट. सगळं सगळं काही वाळून कोळून उजाड झालं तरी आपण हिंमत हारली नाही. मना मनातील तुम्ही जिव्हाळ्याचा जपून ठेवा धागा, असं सांगायचीच ना तू आई, पण यातलं तर कुणीच कधीही काही कधीही ऐकून घेतलेलं नाही. असे घात आणि आघात माझ्या वाट्याला पाठोपाठ, आणि असंच का लिहिलं असेल माझ्या भाळीचं दुःख जन्मजात. सगळ्यांनीच कशी काय आता अशी फिरवून दिली वाट, गावाकडे घराकडे मला ओढून नेणारी माझी मोडून गेली वहिवाट. गावाकडे घराकडे मला ओढून नेणारी माझी मोडून गेली वहिवाट. धन्यवाद.